राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. भाजपच्या काल मंत्रिमंडळामध्ये शपथ घेतलेल्या एका मंत्र्यांनी मंत्रिपद सोडण्याची भाषा केलेली आहे. कोण आहेत ते, काय विषय आहे, आत्ताची पाच मिनिटापूर्वीची बातमी. मित्रांनो, भाजपने काल भाजपच्या पण मंत्रिमंडळांचा, नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळाचा काल शपथविधी पार पडला. जवळजवळ बहात्तर मंत्र्यांनी शपथ घेतली, नरेंद्र मोदी पकडून बहात्तर सोडून एकाहत्तर मंत्र्यांनी. त्यापैकी केरळामधून भाजपचं पहिल्यांदा खातं खोललं गेलेलं. तर भाजपकडून सुरेश गोपी हे सांग खासदार म्हणून निवडून आलेत आणि काल निवडून आले आल्या लगेच त्यांना मंत्रिपदाची शपथ देखील दिली गेली. पण आता तेच केरळाचे सुरेश गोपी जे भार भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत, त्यांनी मंत्रिपद सोडण्याची भाषा केलेली आहे. काय खरी गोष्ट आहे ती बघूया आपण. बघा, भाजपला खूप वर्षानंतर केरळामध्ये सक्सेस मिळालं होतं. सक्सेस म्हणजे एक सीट ओपन झाली होती त्यांची, मिळाली होती. तर त्या सीटचे खासदार सुरेश गोपी साऊथचे खूप मोठे स सेलिब्रिटी आहेत, हिरो आहेत, ते सुपरस्टार आहेत. तर त्यांनी मंत्रिपद सोडण्याची भाषा केली एका मीडियाला, एका न्यूज पत पेपरला त्यांनी टी व्ही चॅनलला एका बातमी देताना बोलताना सांगितलं की मला मंत्रिपदाची काही अपेक्षा नाही किंवा इच्छा नाही आणि मी मागितलंही नव्हतं, मला खासदार म्हणूनच काम करायचं आहे. आणि त्यांनी रिझन हे दिलं की मला मंत्रिपद ह्या गोष्टीसाठी नको आहे की मी खूप सारे पिक्चर ऑलरेडी साईन करून ठेवलेले आहेत, खूप मोठे मोठे पिक्चर आहेत आणि मी त्यांना कमिटेड आहे, मी त्यांना शब्द दिलेले आहेत. मंत्रिपद मला दिलं तर मी मंत्रिपदामध्ये किंवा राजनीतीमध्ये अडकून पडेल आणि मी ज्यांना कमिटमेंट केलं होतं, कमिटेड होतो मी त्यांच्यासाठी, ते मी काम नाही करू शकणार. त्याच्यामुळं आणि ते मला कुठल्याही परिस्थितीमध्ये ते पिक्चर करायचेत आणि मी त्यांना कमिटेड आहे, ते मी कमिटमेंट केलेली ती मला कंप्लीट करायची आहे. त्याच्यामुळं मला मंत्रिपदातून लवकरच मुक्त होणार असल्याचं त्यांनी बोललं जाते. तर ही नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळातील एका अभेद्य किल्ल्याला, म्हणजे आपण असं म्हणू शकतो एखाद्या किल्ल्याचा दगड ढासळतोय की काय, किंवा मंत्रिपदाची आता त्यांची इच्छा आहे, परंतु नरेंद्र मोदी हे त्यांना मंत्रिपद परत घेतात का की त्यांनाच देतात, किंवा त्यांचं मंत्रिपद काढून दुसऱ्या एखाद्या खासदाराला मंत्री बनवतात का, हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायला भेटेल. तुमचं मत आणि प्रतिक्रिया ह्या गोष्टीवरती काय, कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.